नमो शेतकरी योजना आता 6,000 ऐवजी 9,000 रुपये मिळणार. नमो शेतकरी योजनेचे वर्षाला 6,000 ऐवजी 9,000 रुपये मिळणार, मोठी घोषणा. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री devendra fadnvish यांनी या योजनेच्या रकमेत वाढ करण्याची घोषणा केली होती, परंतु सध्या या घोषणेची अंमलबजावणी होण्यास काही अडचणी येत आहेत. 6,000 ऐवजी 9,000 रुपये मिळणार. नमो शेतकरी योजना ही केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्यात सुरू करण्यात आली आहे. या दोन्ही योजनांमधून शेतकऱ्याला वर्षाकाठी एकूण 6,000 रुपये मिळतात. मात्र मुख्यमंत्री devendra fadnvish यांनी या रकमेत वाढ करून ती 9,000 रुपये वार्षिक करण्याची घोषणा केली होती. तर तुम्हाला नमो किसान योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार ते आपण पाहू थोडक्यात. या वाढीव रकमेसाठी सरकारला अतिरिक्त 3,000 कोटी रुपयांची तरतूद करणे आवश्यक आहे. मात्र नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात या निधीची तरतूद करण्यात आलेली नाही. यामुळे मुख्यमंत्र्यांच्या घोषणेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर ताण देखील यामागील एक कारण असू शकते असे बोलले जाते. सातव्या हप्त्यास विलंब आणि नवे नियम. तर मित्रांनो पहा, सातवा हप्ता कधी मिळणार आहे? राज्यातील 93 लाखांहून अधिक शेतकरी नमो शेतकरी सन्मान योजनेच्या सातव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. शेतकऱ्यांना बी बियाणं आणि खत खरेदीसाठी हा हप्ता वेळेत मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र निधीच्या तरतुदीमुळे यात अडचण निर्माण झाली आहे. याचबरोबर या योजनेसाठी ॲग्रीस्टॅक शेतकरी ओळखपत्र बंधनकारक करण्याची चर्चा आहे. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेसाठी हे ओळखपत्र अनिवार्य करण्यात आले आहे. या धर्तीवर राज्य सरकारही लवकरच नमो शेतकरी योजनेसाठी अशीच अधिसूचना जारी करू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले शेतकरी ओळखपत्र काढून ठेवावे असा सल्ला कृषी विभागाने दिला आहे. तर बघा, सातवा हप्ता सध्या तरी सातवा हप्ता लवकर जमा होईल अशी अपेक्षा आहे. मात्र 9,000 रुपयाची वाढ कधीपासून लागू होईल याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.